नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे झेल सोडून नव्हे पकडून जीवदान. मित्र हो, राजकारणाच्या नेहमीच्या चावून चोथा झालेल्या गोष्टी आपण ऐकतोय. आज जरा वेगळी गोष्ट, विश्वासाची, आशावाद वाढवणारी आणि काहीतरी चांगलं ऐकल्याचं समाधान देणारी अशी गोष्ट. लहानपणी मी कोणाच्या तरी पाया पडलो तर ती वरिष्ठ व्यक्ती मला आशीर्वाद द्यायची, कल्याण असो. मग मी विनोदानं म्हणायचो, अहो कल्याणने डोंबिवली झालं तरी चालेल. आज मला त्या वाक्याची आठवण झाली आणि बरं वाटलं. डोंबिवली नाव सार्थक केलं त्यांनी. काय झालं बघा, डोंबिवलीमध्ये, पश्चिम डोंबिवलीमध्ये देवीचा पाडा नावाची वस्ती आहे. तिथे गावदेवी मंदिर आहे. त्या गावदेवी मंदिराजवळ अनुराग हाईट्स नावाची तेरा मजल्याची वास्तू आहे. त्या वास्तूमध्ये भावेश एकनाथ म्हात्रे नावाचा तिशीतला एक तरुण मित्राला भेटायला वगैरे आला होता आणि मग परत जात होता. तो त्या वास्तूतून बाहेर पडला आणि त्याला त्या अनुराग हाईट्सच्या दुसऱ्या मजल्यावरून का तिसऱ्या मजल्यावरून किंकाळी ऐकायला आली. म्हणून तरी वरती प पाहिलं तर एक मुलगा, तो दोन वर्षाचा होता, एक मुलगा खाली पडताना त्यांनी बघितला. हा धावत गेला. जसं क्रिकेटच्या मैदानावर झेल येतोय म्हटल्यानंतर तो खेळाडू खाली पोझिशन घेतो, बरोबर झेलच्या खाली उभा राहतो आणि पकडतो, तसं या भावेश म्हात्रेंनी केलं. त्या मुलाला वरच्यावर अलगद पकडलं. अर्थात तो दोन वर्षाचा मुलगा, त्यामुळे त्याचं वजन असणारच, त्यामुळे तो त्याच्या हातातून सटकला. पण भावेश म्हात्रे हुशार होता, त्याने आपला पायमध्ये घातला, त्यामुळे तो त्याच्या पायावर पडला, जमिनीवर नाही पडला, आपटला नाही. यांनी पायावरनं त्याला लगेच उचलून घेतलं. आता क्रिकेटच्या परिभाषेत हातातून सुटला झेल, पण अंगावरच पडला, शरीरावरच पडला, म्हणजे तो झेल झाला, झेल पकडला. अशा रीतीनं या भावेश म्हात्रेनी, भावेश एकनाथ म्हात्रेनी झेल पकडून एका जीवाला जीवदान दिलं, त्याचा जीव वाचवला, त्याला आयुष्य दिलं.
कसं काय जमलं त्याला हो? अहो तो हा भावेश म्हात्रे क्रिकेटर आहे, स्थानिक क्रिकेट खेळत असेल. त्यांनी सांगितलं आहे नंतर की आम्हाला क्रिकेटमध्ये ही प्रॅक्टिसच दिलेली असते की आकाशात झेल जर उंचावला वरती गेला तर तो खाली कुठे पडणार आहे, आपण धावत जाऊन तिथे बरोबर उभं राहायचं असतं. आम्हाला ती प्रॅक्टिस आहे, सवय आहे, अभ्यास आहे, सराव आहे. त्यामुळे मी बरोबर तिथे जाऊन उभं राहिलो आणि माझ्या हातात तो मुलगा पडला. केवढी मोठी गोष्ट आहे पहा. माझी अशी सूचना आहे बरं का की या भावेश म्हात्रेचा स्थानिक मंडळी डोंबिवलीकर सत्कार करतीलच, पण मुंबईला वानखेडेवर हे जे क्रिकेट मंडळ आहे त्यांनी पण त्याचा सत्कार करावा आणि त्याला यापुढे वानखेडेवर जे जे सामने होतील त्या सामन्याची एक प्रवेशिका त्याची राखून ठेवावी, कारण त्यांनी मोठं काम केलेलं आहे. क्रिकेटच्या सामन्यामध्ये झेल अतिशय महत्त्वाचे असतात. कॅचेस विन मॅचेस असं म्हणतातच. आपण एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो एकदिवसीय विश्व चषक जिंकला त्याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. मोहिंदर अमरनाथचं कर्तृत्व कारणीभूत आहे, पण विवियन रिचर्ड्सचा झेल कित्येक पावलं धावत जाऊन कपिल देवनं अतिशय शिताफीनं पकडला, यामुळे सुद्धा विजय आपल्याजवळ आला. त्यामुळे आपल्याकडे पहा, झेल सुटला की मग ते कॉमेंट्री कॉमेंटेटर सांगतात विराट कोहलीला अमुक अमुक धावांवर जीवदान मिळालं. म्हणजे झेल सुटला की जीवदान मिळालं अशी क्रिकेटची परिभाषा सांगते. प्रत्यक्ष जीवनामध्ये झेल पकडून जीवदान दिलं गेलेलं आहे. तर हा जरा मला थोडा विरोधाभास वाटला आणि तो चांगला आहे विरोधाभास. झेल सोडून नव्हे, झेल पकडून एक संपत असणारं जीवन पुन्हा नव्यानं त्यांनी उभं केलं, उमलवलं, प्रफुल्लित केलं. केवढं मोठं काम त्यांनी केलं. याच्यातून आपण काय शिकलं पाहिजे हो? पहा, प्रत्येक गोष्टीचा संबंध राजकारणाशी येतो. आपल्या राजकारणामध्ये जो गोंधळ झालेला आहे त्याचं कारण असं आहे की आपल्या नेत्यांनी, मग ते गांधी असोत, नेहरू असोत किंवा शरद पवार असोत, यांनी अनेक वेळा झेल दिलेले आहेत.
पण ते मुद्दाम विरोधी पक्षाच्या लोकांनी, प्रचार प्रसार माध्यमांनी ते झेल सोडलेत, झेल पकडले नाहीत. झेल पकडले नाहीत म्हणजे त्यांच्या चुकीच्या गोष्टी त्याविषयी प्रश्न उपस्थित केले नाहीत. त्यांचा इतका प्रभाव होता गांधी, नेहरू आणि शरद पवारांचा की त्यांना उलटा प्रश्न विचारायचा नाही, म्हणजे झेल त्यांचे पकडायचे नाही, ते झेल सोडून द्यायचे आणि त्यांना मुक्तपणे खेळू द्यायचं. शतक काढायला आपणच त्याच्या विरुद्ध संघात असलो तरी आपणच त्याला सहाय्य करायचं, असं आपलं राजकारण आहे. त्या पार्श्वभूमीवर मला हा डोंबिवलीचा भावेश एकनाथ म्हात्रे यांनी झेल पकडला, खूप खूप मला समाधान वाटलं. मित्र, आता दुसरा प्रश्न आहे प्रयागराजचा त्रिवेणी संगमातला कुंभमेळा. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. निमित्त हे असावं की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल प्रयागराजला त्रिवेणी संगमाजवळ गेले होते आणि तिथे त्यांनी गंगेमध्ये त्या त्रिवेणी संगमावर सचैल स्नान केलं, डुबकी मारली. तर डुबकी मारून प्रश्न सुटणार आहेत का? महागाई कमी होणार आहे का? रोजगार कमी होणार आहे का? असा प्रश्न मल्लिकार्जुन खरगे यांनी उपस्थित केलेला आहे. हा प्रश्न नेहमीच आहे, पण दरवेळेला जसा झेल पकडायचा असतो तसं याला उत्तर दिलं गेलं पाहिजे. माझं उत्तर असं आहे की अहो मल्लिकार्जुन खरगे, तुमच्या हातात इतकी वर्ष सत्ता होती, तुम्ही रोजगारही निर्माण केला नाहीत आणि गंगेच्या पाण्यात डुबकी मारली नाहीत. कारण गंगेच्या पाण्यात डुबकी मारली तर तुमच्या मतपेढीला राग येईल, म्हणून तुम्ही जो अतिशय आनंदाचा पवित्र एक धार्मिक संस्कार तो तुम्ही टाळलात. आणि रोजगाराचं म्हणता, हे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दावोसला गेले होते, ते काय मद्याच्या पालात डुबकी मारायला गेले होते? ते रोजगार आणायलाच गेले होते ना, आणि रोजगार त्यांनी आणून दाखवला. त्यामुळे भाजपचं जे हिंदुत्व आहे ते गंगेच्या पाण्यात डुबकी पण मारतं आणि लाखो लोकांना मिळेल असा रोजगारसुद्धा घेऊन येतं. तर हा जो विषय आहे मी गंगेच्या पाण्यात एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर योग येणारे वगैरे, मी त्याचा थोडा विचार केला की आपल्याकडे ऋषी मुनींनी तुमच्या हातून चांगल्या गोष्टी घडाव्या नियमितपणे म्हणून त्या धार्मिक संकेतामध्ये बांधलेल्या आहेत. त्यामुळे धार्मिक गोष्टी आपण जरा नीट व्यवस्थित करतो. मग काय याचा अर्थ असेल? मी विचार केल्यावर माझ्या असं लक्षात आलं की पाणी हे जीवन आहे. पाण्यामुळे आपली तहान भागते, पाण्यामुळे आपल्याला उत्साह येतो, तरतरी येते आणि पाण्यामुळे स्वच्छता लाभते. याविषयी कधीतरी कृतज्ञतेनं आपण पाण्याला नमस्कार करणार की नाही? मग तो नमस्कार करण्याचा हा संस्कार आहे. कृतज्ञतापूर्वक आपल्याला पाण्यानं जे जीवनदान दिलेलं आहे त्याविषयी कृतज्ञतापूर्वक नतमस्तक होण्याचा हा संस्कार आहे. मग पाणी म्हणजे मग गंगेचंच घेऊया, आणि गंगेचं घेण्यापेक्षा मग गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगमाचं घेऊया, म्हणून ती जागा, ते स्थळ निवडलेलं आहे. तर तुमचा धार्मिक त्याला मोक्ष मिळेल की नाही हा श्रद्धेचा भाग आहे. तुम्हाला ती श्रद्धा नसेल, तुम्हाला वाटत असेल मोक्ष वगैरे काही खरं नाही, तर निदान या एका कारणासाठी डुबकी मारा की तुम्ही त्यामुळे पाण्याचे आभार मानताय, पाण्याला धन्यवाद देताय की तुझ्यामुळे नदी वाहते म्हणून आपल्याला जीवन आहे. आपल्याला पाणी मिळावं म्हणून नदी नाही वाहत. हे दोन दृष्टिकोन आहेत, पण नदी वाहत असते ना, त्यामुळे आपल्याला जीवन जीवन मिळतं, आपल्या आयुष्याला अर्थ येतो. तर त्याविषयी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा संस्कार आहे, तर तो आपण लक्षात घ्यायचा आहे. आपण नेहमी चांगला अर्थ काढावा. तिसरी गोष्ट अशी आहे की या क्रिकेटचा सध्या हे चालू आहे, जमाना चालू आहे. तर राज ठाकरे का मन मन मनसेनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अशी मागणी केली आहे की मराठीमध्ये समालोचन, कॉमेंट्री का नाही, मराठीमध्ये पण पाहिजे, पाहिजेच, मराठीमध्ये पाहिजे. जर इतर भाषांमध्ये होते पाच सहा, इंग्रजी, हिंदी आणि इतर भाषा, त्यात मराठीचा समावेश का नाही? ही मागणी योग्य आहे, कारण आता अभिजात भाषेचं स्थानसुद्धा मिळालेलं आहे. आणि हे जे अनेक शब्द आहेत, षटकार, चौकार, निर्धाव वगैरे, हे सगळे आपण मराठी, र गो सरदेसाई नावाचे एक पूर्वी पत्रकार होऊन गेले, नासी फडकेसुद्धा लिहायचे. तर रघो सरदेसाईंनी हे क्रिकेटचे नवीन शब्द, ही टांगसाळ उघडली आणि नवीन शब्द पर्यायी हे निर्माण केले असं म्हणतात. त्यामुळे मला त्यानिमित्तानं एक गोष्ट आठवली. पहा, आपण काही फार मोठे पराक्रम करत नाही, आपण सामान्य माणसं आहोत, पण जाता जाता एखादी चांगली गोष्ट करता आली तर करावी, ते सांगण्यापुरतंच मी बोलतोय. मी माझ्या मोठ्या मुलाला तो शाळेत शिकत असताना पार्ले टिळक विद्यालयामध्ये संस्कृतमध्ये क्रिकेटची कॉमेंट्री करायला सांगितलं, शिकवलं, प्रेरणा दिली आणि त्यांनी केली. आता हा जमाना कधीचा आहे, श्रीकांत त्यावेळेला खेळत होता, कपिल देव खेळत होता, मोहिंदर अमरनाथ खेळत होता, त्यावेळची गोष्ट आहे. पार्ले टिळक विद्यालयानं मला सहकार्य करायचं ठरवलं माझ्या उपक्रमाला, आणि प्रत्यक्ष सामना चालू असताना भारतीय संघाचा त्यांनी शाळेच्या सभागृहामध्ये टी व्हीवर मॅच चालू केली आणि कॉमेंट्री बंद केली आणि माझ्या मुलाला सांगितलं संस्कृतमध्ये कर, सुरू कर. मग त्यांनी केली तास दोन तास आणि मुलांना समजत होतं कपिल देव यानं कंदुकेनं ताडिता षटकारा कथा, मुलं <laughs> हसत होती, टाळ्या पिटत होती. तो प्रयोग यशस्वी झाला. मग मी तो महापालिकेच्या शाळेत केला, तो आमदारांसमोर केला आणि मग संस्कृतमध्ये कॉमेंट्री करता येते. तर आता मराठीमध्ये कॉमेंट्री करा, करायला पाहिजे, ही मागणी लावून धरावीच मनसेनी, पण संस्कृतमध्ये केली तर ती त्याचं मोठी पोच मोठी आहे, आवाका मोठा आहे, अनेक लोकांना ती ऐकायला मिळेल आणि आपल्याकडे संस्कृत समालोचक तयार हो सिद्ध होतील. त्यामुळे संस्कृत वाढली की मराठी आपोआप वाढते, हे मला सुचवायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.